नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण छान तीच रेसिपी नेहमी जे सगळे करतात तीच, पण थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आणि ओळखायचं तुम्ही मी काय रेसिपी करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे दोन चमचे आपण तूप घालतोय. आता आपल्या इथं छान असं तूप तापत आले आणि तुपामध्ये मी ही एक वाटी साखर आहे ना ती तुपामध्ये घालून घेणार आहे. आणि आता आपण हे साखर या तुपामध्ये छान अशी परतून घेऊया. रेसिपी नेहमीचीच तीच आहे, पण थोडी आपण वेगळ्या पद्धतीने बनवतोय. रेसिपी पूर्ण बघावी लागेल आणि तयार झाली की तुम्हाला नक्कीच कळेल रेसिपी काय आहे. आता हे छान आता आपण अशी साखर याच्यामध्ये तुपामध्ये भाजून घेऊया चांगली. आता आपली साखर अशी तुपामध्ये छान अशी कॅरमलाइज झाली, बघू शकता तुम्ही आपल्या साखरेचा कलर सुद्धा बदलत चाललाय. तर आपली साखर अशी छान कॅरमलाइज झाली आहे. याच्यामध्ये आपण एक वाटी रवा घालायचा. रवा घालून असं आपण फटाफट असं पुन्हा भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही किती छान असा कॅरमलाइज कलर आलेला आहे त्याला. या पद्धतीने असं छान असं रवा आपला पटकन भाजला जातो आणि एकदम छान असं साखर आणि तूप बाजूला झालं की समजायचं आपला रवा भाजलाय. कलर पण बघू शकता तुम्ही किती छान झालाय. एकदम सोपी पद्धत आहे ही रेसिपी बनवण्याची. तर आपला रवा याच्यामध्ये छान असा बघा भाजून झालाय. कसं ओळखायचं तर आपलं तूप असं छान असं बाजूला झालंय. बघू शकता तुम्ही एकदम छान असा आपला हा रवा झालेला आहे. आता आपण या स्टेजवर इथे थंड दूध ओतायचे. सुरुवातीला तुम्हाला असं जाडसर वाटेल, पण जसं जसं दूध गरम होतं हे असं वाटतंय ना, पण जसं दूध गरम होतं तसं हे आपलं पातळ व्हायला लागतं. अशा पद्धतीने हे बघा एकदम छान असं पातळ झाले. बघू शकता तुम्ही आपलं किती छान असा हा रवा एकदम छान असा पातळ झालाय. आता आपण या स्टेपवर इथे आपण विलायचीची पूड टाकायची आणि ह्या नारळाचा बुरादा आहे, म्हणजे नारळाचा किस आहे, सुक्या नारळाचा खोबऱ्याचा किस हा पण आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. अतिशय छान अशी चव येते आणि जरा वेगळा काहीतरी प्रकार. नक्की ही रेसिपी करून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे छान असं आपण एक जीव असं करून घ्यायचं आणि दोन मिनटं आपण ह्याला झाकण ठेवून देऊया. आता आपली दोन तीन मिनटं झाले, आपण झाकण उघडून बघूया. खूप छान असा कलर आलाय आणि आपलं ही छान अशी रेसिपी कॅरमलाइजचा शिरा आपण म्हणूया, याला नवीन नाव देऊया आणि हा आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा सुटसुटीत आणि मोकळा झालाय. याच्यासाठी तुम्ही जाड रवा, बारीक रवा कुठलाही घेऊ शकता. आता मी गॅस बंद करते आणि आपण हा सर्व करून घेऊया.
अतिशय सोपी आणि सुटसुटीत आणि कमी वेळेत बनणारी असा आपला हा कॅरमलाइज शिरा झालेला आहे. अतिशय छान लागतो चवीला. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ वाचतो. ज्यावेळेस आपण साखर तुपात घेऊन भाजतो त्यामुळे आपला वेळ वाचतो, पण आपल्या चवीत कुठलाही फरक होत नाही आणि दिसायला तर सुंदर. ड्रायफ्रुट्स असतील तर तुम्ही छान असे त्याच्यावर सजवू शकता. आणि नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर सुंदर एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जे जुने माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना खूप कोटी कोटी धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you, bye.